महावितरणच्या स्मार्ट TOD metre म्हणजेच टाइम ऑफ डे मीटरमध्ये फेरफार करून वीज चोरी केल्याप्रकरणी शहरातील तीन ग्राहकांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महावितरणतर्फे अत्याधुनिक असे TOD metre सर्वत्र बसवले जात आहे. TOD मीटरमध्ये कम्युनिकेशन पोर्ट असून ते महावितरणच्या सर्व्हरला जोडलेले असल्याने मीटरचा रिअल टाइम डाटा उपलब्ध होतो. मीटर नादुरुस्त झाल्याची तसेच मीटरमध्ये कुणी फेरफार केला असेल तर त्याची थेट माहिती त्याच क्षणी महावितरणला मिळते. अशा ग्राहकांची प्रत्यक्ष तपासणी केल्यानंतर वीज चोरी पकडली जाते. छत्रपती संभाजीनगर शहरासह वैजापूरमध्ये अशा प्रकारे वीज चोरी करणाऱ्या दोन ग्राहकांवर याआधी गुन्हा दाखल झालाय. महावितरणच्या विमानतळ शाखेचे सहाय्यक अभियंता प्रदीप मिसाळ हे सहकाऱ्यांसह त्यांच्या कार्यक्षेत्रात तपासणी करत होते. त्यात काही ग्राहक नव्यानंच बसवलेल्या स्मार्ट TOD मीटरमध्ये फेरफार करून वीज चोरी करत असल्याचं आढळून आलंय. संघर्षनगरमधील घरगुती वापरासाठी 3694 रुपयांची तर त्याच भागातील ग्राहकाकडे 4126 रुपयांची वीज चोरी केली असल्याचं उघड झालंय. तानाजीनगरमधील 4104 रुपयांची वीज चोरी आढळून आली आहे. या ग्राहकांनी वीज चोरीची बिले तसेच प्रत्येकी 2000 रुपयांची तडजोड शुल्क भरण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे सहाय्यक अभियंता मिसाळ यांच्या फिर्यादीवरून तीनही आरोपींविरोधात सिडको पोलीस ठाण्यात विद्युत कायद्याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.